व्हिडिओचं टायटल जरी तुम्हाला हास्यास्पद वाटत असलं तरी असं होऊ शकतं, कारण राज्यात गेल्या पाच वर्षात किंवा भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रात आल्यापासून दोन हजार चौदापासून ज्या काही नाट्यमय घडामोडी घडलेल्या आहेत या राजकारणात, त्या दृष्टिकोनातून असं वाटतंय की जे टायटल टाकलंय ते खरं होऊ शकतं. यावेळी जे जागा वाटप झालं महाविकास आघाडीमध्ये, जेव्हा शिवसेना आली म्हणजे उबाठा, आता त्यानंतर आता जे काही जागा वाटप झालेलं आहे या जागा वाटपामध्ये वारंवार काँग्रेसकडून संजय राऊतांना डिवचलं गेलं, राष्ट्रवादीला सो सोडलं गेलं, मात्र उद्धव ठाकरेंना डिवचलं गेलं, शिवसेनेला डिवचलं गेलं आणि काँग्रेसच्या वाट्याला मोठ्या जागा मिळालेल्या आहेत. दुसरा धक्का पुन्हा शिवसेनेला आज बसलेला आहे. सोलापूरमध्ये सुशील कुमार शिंदेंनी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. एक ना अनेक घटना घडलेल्या आहेत. सरदेसाईंचं आलेलं जे पुस्तक आहे त्यातील जे खळबळजनक खुलासे आहेत, एकनाथ शिंदे आणि शरद पवारांची झालेली भेट आहे, त्यानंतर युगेंद्र पवारांनी बीबीसीला एक मुलाखत दिलेली, त्यात त्यांनी सुरुवातीला सांगितलं की होय, पवार कुटुंब पुढच्या दिवाळीमध्ये एकत्र येणार. तर एकूणच ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी घडत आहेत तर या दृष्टिकोनातून वरचं टायटल खरं होऊ शकतं. त्याची कारणंही तशीच आहेत की आज भारतीय जनता पक्षाला महत्त्वाचं काय ठेवायचं या देशात की एक कमळ ठेवायचं. कमळ हे एकच चिन्ह राहायला पाहिजे. त्यासाठी त्यांना शिवसेनेची जी ओळख आहे धनुष्यबाण आणि राष्ट्रवादीची जी ओळख होती तुतारी, आपलं घड्याळ म्हणजे अजितदादांची, तर ह्या ओळख त्यांनी कायम ठेवलं. त्यांनी त्यांची एक वेगळी ओळख निर्माण केली. रा भाजपला असं वाटलं की यांना गद्दार वगैरे म्हटलं जाईल, हे डॅमेज होतील वगैरे वगैरे वगैरे, पण असं काही झालं नाही. दादांनी आपलं गुलाबी जॅकेट आणि दादाचा वादा हे जे काही दोन मुख्य अजेंडे ठेवले त्या दृष्टिकोनातून ते पुढे आलेले आहेत. दादांना भरपूरशा जागा मिळतील. शिंदेंनी सुद्धा लाडकी बहीण योजना जी आहे ती स्वतःच्या नावावर केली. एकूणच त्यांनी त्यांचा अजेंडा बरोबर राबवलेला आहे. त्यांना सुद्धा राज्यात चांगल्या जागा मिळू शकतात. नुकसान भाजपचं आहे. केंद्रात भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे, म्हणजे महायुतीच्या सरकारमध्ये भाजपची प्रमुख भूमिका होती. या संपूर्ण काळात काय झालं की ह्या निवडणुका सुद्धा म्हणजे ऐन जेव्हा पीक निघालेलं आहे ते तोंडावर आलेलं आहे. शेतकऱ्यांना जो हमीभाव आहे तो मिळालेला नाही आहे, कमी भाव मिळालेला आहे. तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये लोक भाजपवर नाराज आहेत. भाजपला कमी जागा मिळण्याची दाट शक्यता आहे. त्या त्या दृष्टीने काँग्रेसला बहुतांश जागा मिळतील. काँग्रेसने जे काही खेळी खेळलेली आहे, काँग्रेसला काही जागावर अंतर्गत गटबाजीचा फटका बसेल. सगळे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आहे, त्यामुळं एकमेकाचे माणसं एकमेकाच्या विरोधात उभे ठाकलेले आहेत. कुठेतरी तेवढा फटका बसेल, मात्र चांगल्या जागा मिळतील. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सुद्धा चांगल्या जागा मिळतील. आणि भाजपला जर लार्जेस्ट पार्टी व्हायचं आहे या देशामध्ये तर त्यांना काय करायचं की हे म्हणजे शिंदेचं जे चिन्ह आहे धनुष्यबाण आणि इकडे जे घड्याळ आहे ते चिन्ह गोठवायचे आहेत, त्यासाठी ते दबाव आणू शकतील.
तर तो दबाव न येता आपण काहीतरी वेगळी भूमिका घ्यावी या दृष्टीने हे सगळे थांबलेले आहेत. आणि एकूणच राज्यातलं जे निकाल लागणार आहे तेवीस तारखेला तो अस्थिर राहणार आहे, कोणाला काही एखादी सत्ता मिळणार नाही आहे. अशा वेळी अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे महाविकास आघाडीकडे येण्याची दाट शक्यता आहे. हे जर महाविकास आघाडीकडे आले, राज्यात काँग्रेसचा मुख्यमंत्री केला जाईल, दाट शक्यता आहे. म्हणजे राज्यात काँग्रेसचा मुख्यमंत्री राहील आणि शरद पवारांना केंद्रात पाठवून त्यांना प्रधानमंत्री केलं जाईल. चंद्राबाबू आणि नितीश कुमार हे दोघेही पाठिंबा काढतील, दोघेही उपप्रधानमंत्री बनतील, sharad pawar प्रधानमंत्री राहतील. महत्त्वाचं असलेलं गृह खातं काँग्रेसकडे राहील, इतर खाती वाटप होतीलच आणि होऊ शकतं दोन प्रधानमंत्री दोन उपमुख्यमंत्री जर राहतात तर दोन प्रधानमंत्री ठेवू शकतो, तशी तरतूद आहे. कारण तसं काही कुठला नियम नाही आहे की बाबा तुम्ही एकच ठेवा दोनच ठेवा. दोन हजार चौदा पासून हे चालत आलेलं आहे. उपप्रधानमंत्री असतो आजपर्यंत आपण ठेवलेला आहे, नामधारी जरी असला तरी आपण ठेवलेले आहेत आजपर्यंत. अटल बिहारी वाजपेयींच्या सरकारमध्ये सुद्धा लालकृष्ण अडवाणी जे होते ते उपप्रधानमंत्री होते. तर एकूण कुठेतरी हे सगळं चित्र मोडून काढायचं असेल, सर्वांना समान सत्तेत वाटा जर म्हणजे हवा असेल तर हे सगळे एकत्र येण्यासाठी तयार असू शकतात. राज्यात सध्या ते चित्र तयार झालेलं आहे. तर तेवीस नंतरच हा निर्णय होऊ शकतो. तेवीस नंतर जर हे सरकार बसायला वेळ लागत असेल तर नक्कीच मोठी उलथापालथ राज्यात होण्याची दाट शक्यता आहे आणि त्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आता काय झालेलं आहे की भाजप वारंवार डॅमेज होत आहे. काल विनोद तावडेंकडे सापडलेले पैसे, दैनंदिन सापडणारे पैसे किंवा यांच्या नेत्यांवर होणारे आरोप, यांचे व्हिडिओ क्लिप व्हायरल होणं वगैरे वगैरे, तर हे सगळं होऊ शकते. आणि अपक्षांवर मोठी मदार राहणार आहे यावेळी. जेवढे काही अपक्ष राहतील चार पाच दहा पंधरा वीस, त्या सर्वांवर मोठी मदार राहणार आहे. म्हणजे काय झालेलं आहे की शिवसेनेला आज कमी का लेखलं जात आहे म्हणजे ठाऊक नाही, मात्र शिवसेनेला उबाठाला वेगळं पाडण्याचं सध्या जे आहे षडयंत्र, कारण शिंदे जर महाविकास आघाडीमध्ये येत असतील तर ठाकरेंना बाहेर राहावं लागेल. ठाकरेंना ते म्हणजे पचणार नाही, ठाकरे तेवढे स्वाभिमानी आहेत. दुसरा विषय असा की काँग्रेस आणि राष्ट्रवादी कदापि उद्धव ठाकरेंसोबत राहू शकत नाही जास्त काळ. त्याचं कारण आहे सावरकर. सावरकरांच्या मुद्द्यावर राहुल गांधी ज्या आक्रमकपणे व्यक्त होतात ते कुठेतरी संजय राऊतांना खटकतं, संजय राऊत त्यावर विरोध करतात वगैरे वगैरे. आणि हा मूळ मुद्दा आहे, कारण हा विचारांचा मुद्दा आहे. काँग्रेसचे आणि शिवसेनेचे विचार कदापि जुळू शकत नाहीत, त्यामुळे कुठेतरी उबाठांना बाजूला करणं गरजेचं आहे आणि ही जबाबदारी काँग्रेसवाल्यांवर दिलेली आहे. आपण पाहिलेलं सांगली पॅटर्न, सांगलीमध्ये विशाल पाटलांनी काय केलं आपल्याला ठाऊक आहे. सोबत राहून त्यांनी म्हणजे त्यांचा काटा काढला, काट्याने काटा काढला असं म्हणावं लागेल. आज ते काँग्रेससोबत आहेत सत्तेमध्ये, म्हणजे विरोधी पक्षामध्ये. आणि आज सोलापूरमध्ये सुद्धा तेच घडलं. सुशील कुमार शिंदे एक मोठे नेते आहेत काँग्रेसचे, काँग्रेस तर त्यांच्यावर कारवाई करू शकत नाही, मात्र कदाचित काँग्रेसला हे अपेक्षित असेल म्हणून सुशील कुमार शिंदेंनी जाणीवपूर्वक आज जे अपक्ष उमेदवार आहेत तिथे त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्या ठिकाणी उबाठाचे जे उमेदवार होते त्यांचा पाठिंबा काढत त्यांना त्यांनी अपक्षाला पाठिंबा दिलेला आहे. त्यांची जी कन्या सुशील कुमार शिंदेची प्रणिती शिंदे, त्या सुद्धा आज काँग्रेसकडनं खासदार आहेत, म्हणजेच महाविकास आघाडीकडनं खासदार आहेत, इंडिया आघाडीकडनं. तर एकूण काहीतरी राज्यात मोठं होणार आहे, चित्र बदलणार आहे.
कदाचित टायटल बदलन, म्हणजे मी जे सांगतोय ते टायटल बदलन, पण चित्र राज्यातलं नक्की बदलणार आहे, केंद्रात काहीतरी परिणाम पडणार आहे, अशी सध्याची चित्र आहेत. तुर्तास इथंच थांबू. धन्यवाद.